यंदा आमचं मंडळ 28व्या वर्षात पदार्पण करीत आहे. त्या 28 वर्षामध्ये पौराणिक, ऐतिहासिक आणि सामाजिक विषयांवर सजीव देखावा आम्ही सादर केले आहे. पण यंदाच्या वर्षी आम्ही सादर करीत आहोत एक कौटुंबिक सजीव देखावा, हे जीवन सुंदर आहे. आपल्या मंडळाचे संस्थापक
जयप्रकाश आकेन, प्रवीण साका, सागर पुठ्ठा, रामदास वग्गू.
अध्यक्ष उपाध्यक्ष सेक्रेटरी
अन्या, झालं का बे तुझ्या जॉबचं पक्क?
अरे भाई, झालं ना.
घ्या चायला, इथं डिग्र्यांचा ढीग घेऊन आम्ही फिरतोय तरी काय होईना, आणि तुझ्यासारख्या दिवसभर उनाडक्या करणाऱ्या मुलाला जॉब पण मिळाला.
अहो साहेब, जागेवर 2 लाख रुपये दिलेत, 2 लाख.
अरे पण एवढे पैसे कुठून आणलास?
ते माझ्या वडिलांना माहीत. अरे कुठून कसं आमच्यासाठी पैसे उभा करतात देव जाणे. पण खरं तर माझ्यावर आता खूप मोठी जबाबदारी आहे आणि मी पैसे ते फेडेनच, पण आता मुलगा म्हणून कर्तव्य पार पाडायची वेळ आली आहे मित्रांनो. वयाच्या अगदी योग्य टप्प्यावर उभे आहोत आपण.
देवाच्या कृपेने माझं एक बरं आहे. वडील तुला काय शिकायचं शिक म्हणाले, पण शेवटी या आपल्या भल्या मोठ्या कपड्याचा बिझनेस सांभाळ म्हणाले. शेवटी मोठा नोकर होण्यापेक्षा लहान मालक झालेलं कधीही उत्तम. पटलं मला त्यांचं.
ए बरं चला, आता मी निघतो, उद्या माझा इंटरव्ह्यू आहे.
अरे हां रोहित, ऑल the best बरं का.
हां, आणि काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल.
आई, ए आई, अगं लवकर ये.
अरे हो हो आले. हे घे. हे बघ, आता शांत डोक्याने इंटरव्ह्यू दे. काळजी करू नकोस, ही नोकरी नक्की तुला मिळेल.
आई तुला सांगतो, लोकांचे उंबरठे झिजवून थकलोय ग मी आता. मला नकोस झालंय बघ. शिक्षण असलं की पुढची लाईफ सेट झाली ही वाक्य भाषणात बोलायला छान वाटतात, पण प्रत्यक्षात इथं काय मारामार आहे हे ज्याला त्यालाच माहीत बघ.
अरे होईल सगळं व्यवस्थित, नको काळजी करू तू.
पण कधी आई, पण कधी आई, पण कधी आई? May I come in sir?
हां, yes, come in, sit down.
Very good. आणखी स्वतःबद्दल सांग जरा.
सर, मी एक मध्यमवर्गीय कुटुंबातला मुलगा आहे. माझे वडील प्रिंटिंग प्रेसमध्ये काम करतात. खूप कष्टाने त्यांनी आम्हाला वाढवलं, शिकवलं, लहानाचं मोठं केलं. मला आता त्यांच्यासाठी काम करायचं आहे. त्यांचं या वयातही कामाला जाणं मला बघवत नाही. त्यामुळे प्लीज सर, मला या नोकरीची खूप गरज आहे हो.
वाह, व्हेरी गुड. मुळात तुझ्यासारखी आईबापाच्या कष्टाची जाण असलेली मुलं सध्या पाहायला मिळत नाहीत. काळजी करू नकोस, नोकरीचं तुला फोनवर कळवलं जाईल आणि तू येऊ शकतोस आता.
ओके सर, येतो मी. धन्यवाद. आई, अहो बाबा, इंटरव्ह्यू खूप छान दिला मी. जरा हा माणूस मला वेगळा वाटला, माझ्याशी व्यवस्थित बोलला. बस, फक्त ही नोकरी मला मिळू दे देवा.
अरे मिळेल मिळेल, नक्की मिळेल. तू फक्त असाच आमच्या समोर हसत खेळत राहा. तुझा पडलेला चेहरा आम्हाला नाही बघवत रे.
आणि रोहित, हे बघ, जरी ही नोकरी तुला नाही मिळाली ना, निराश होऊन खचू नकोस. तुझा बाप अजून कष्ट करायला खंबीर आहे.
बाबा, तुम्ही निगेटिव्ह नका बोलू हो.
अहो, काय गरज होती का हे बोलायची?
हॅलो.
अहो कोण तुम्ही आणि किती वेळा कॉल करताय?
अहो जरा माझं ऐकून तरी घ्या. मी परवा आपल्या ऑफिसला येऊन इंटरव्ह्यू दिला, मग नंतर मला ऑफिसकडून फोनच आला नाही.
अहो मग फोन आला नाही म्हणजे तुम्हाला ती नोकरी नाही मिळाली. साधं एवढं कळत नाही का तुम्हाला? मिळाली असती तर आम्ही स्वतः तुम्हाला फोन करून कळवलं असतं ना. ठेवा फोन, ठेवा फोन, ठेवा फोन, ठेवा फोन.
अरे आनंद, श्याम, रोहित तुमच्याकडे आला होता का रे?
नाही काका, पण काय झालं आणि तुम्ही एवढे टेन्शनमध्ये काय दिसताय?
अरे रोहित घरीच आला नाही रे, त्याचा फोन पण बंद आहे. मला खूप भीती वाटतीये.
अरे ती नोकरी मिळाली नाही म्हणून 2 दिवस नीट जेवला पण नाही तो, खूप वैतागला होता.
पोरांनो बघा ना जरा, रोहित कुठे आहे? माझ्या मनात नको ते विचार येत आहेत. अरे देवा, काही विपरीत घडायला नको, काही विपरीत घडायला नको, काही विपरीत घडायला नको. रोहित, रोहित, अरे बाळा, अरे बाळा, कुठे गेला होतास तू?
अरे बाळा, बाळा, एक नोकरी मिळाली नाही म्हणून कोणी इतकं खचून जातं का? पोरांनो, कमी पगाराच्या नोकरीत अनेक अडचणींवर मात करत मी संसाराचा गाडा चालवला ना. का संकट आली म्हणून घर सोडून गेलो का मी?
सॉरी बाबा, अहो पण काय करू, मला खूप टेन्शन आलं होतं. माझं शिक्षण, माझं अस्तित्व सगळं सगळं व्यर्थ वाटायला लागलं. मला काय करू कळेना. अहो सारखी पदरात निराशाच पडायची.
अरे पण घर सोडून जाणं हा काय पर्याय नाही ना रे.
आई, अहो बाबा, तुम्हा दोघांची खूप आठवण आली म्हणून तर परत माघारी फिरलो.
हे बघ रोहित, परवा विमान क्रॅश झालं होतं माहिती ना? विमानात बसलेल्या लोकांना कल्पनाही नव्हती रे की पुढच्या क्षणात काय होणार आहे आणि काय झालं आपण सगळ्यांनी पाहिलंय. हे बघा पोरांनो, मृत्यू अटळ आहे आणि तो कधी आहे हे आपल्याला माहिती नाही. त्यामुळे आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक क्षणाला भरभरून जगा. जिवंत असून सुद्धा छोट्या छोट्या गोष्टींवरून नैराश्य आल्यावर टोकाचं पाऊल उचलू नका रे. ज्या गोष्टी मिळाल्या आहेत त्याची कदर करा. खूप टेन्शन आलं तर स्वतःच्या बापाकडे बघा, त्यांनी कशी संघर्षावर मात केली ते कळेल. आणि आई बाबांशी जरा बसून बोला रे, मार्ग निघेल. पण डिप्रेशनमध्ये जाऊन व्यसनांच्या आहारी जाऊ नका रे बाळांनो. जे फुकटात मिळालेलं शरीर आहे ना त्याला जरा जपा, अन्यथा सुखाचे दिवस येतील पण ते भोगायला तुमचं शरीर तुम्हाला साथ देणार नाही.
आणि हे बघ रोहित, तू सरळ एखादा छोटासा व्यवसाय सुरू कर आणि तुला लागणारी सगळी मदत मी करेन.
आणि अरे रोहित, तुझं शिक्षण वाया गेलं असं समजू नकोस आणि हार तर अजिबात मानू नकोस.
देवाची कृपा म्हणून तुला सद्बुद्धी आली आणि तू परत घरी आलास.
आई, आपला शेवट आपल्याला माहीत नाही, त्यामुळे प्रत्येक क्षण समाधानात जगायचा. आज बाबांनी जे सांगितलं ते आयुष्यभर मी लक्षात ठेवेन.
तर पाहिलं मंडळी, या रोहित सारखे अनेक तरुण तरुणी आपल्याला दिसतात. छोट्या छोट्या गोष्टींवरून निराश होतात आणि टोकाचा पाऊल उचलतात. पण आम्हाला या नाटकाद्वारे त्या सगळ्यांना सांगायचंय की प्रत्येक रात्रीनंतर एक नवी सकाळ येतेच. मित्रांनो, अहो तुम्ही आत्महत्या करण्यासाठी जेवढी हिंमत दाखवता ना, तेवढीच हिंमत जगण्यासाठी दाखवा. संकट आज आहे, उद्या नाही. त्यामुळे जगण्याचा पूर्ण आनंद घ्या, मोठ्यांचा आदर करा, सगळ्यांशी प्रेमाने वागा, हसत खेळत जगा. कारण माणसाचा शेवट माणसाला माहीत नसतो. प्रत्येक दिवस नवी संधी, नवी उमेद घेऊन येते. त्यामुळे जीवन जगताना कधी हार मानायची नाही, कारण हे जीवन सुंदर आहे.
हे जीवन सुंदर आहे. हे जीवन सुंदर आहे. हे जीवन.